हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवस झाले व्लॉग आले नाही, कारण की थोडं काम चालू होतं, शिफ्टिंग चालू होती. ते व्लॉगसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आजचा जो हा व्लॉग आहे, ॲक्च्युली आज मी समोसा बनवणार आहे घरी. एक फॅमिली टाईम आपण स्पेंड करूया आणि मुलांसोबत थोडीशी मस्ती. जसं की तुम्हाला माहिती आहे की जास्त तरी मी असं कुकिंगचे जे आहे कुकिंगचे ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते सगळ्या गोष्टीचे. आता हे समोरचं काहीतरी इश्यू चालू आहे वाटतं. आणि हा श्री श्रीचा तोंडाचा वास असतो, असं येत असतो. असं कसं मुलं काही खातात, ब्रश करत नाही, काही नाही, मग भरपूर मुलांचं असं वास येत असतं. मग त्यासाठी काय करायचं आहे, त्यासाठी मी रोज आता श्रीला सोप देणार आहे, कारण डे बाय डे त्याचं जे तोंडाचं स्मेल आहे ना तो थोडंसं वाढत जातं आहे. आधी थोडं नव्हतं पण आता थोडं वाढत आहे. तर आता मी त्याला रोज सोप देणार आहे.
वास येतोय खूप घाणेरडं पोरगं.
बघा तोंड दाखवतोय तो तुम्हाला.
छी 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 छी.
अरे वो चॉकलेट है, मैं क्या करूँ उसमें, है ना गाइस? आपकी भी मम्मी आपको ऐसा बोलती होगी ना, तो लाइक से सब्सक्राइब करना बनता है.
नाही, वास घाण.
और सारे लोग करो, क्योंकि सारे लोग ऐसा बोलते हैं, सारी मम्मी लोग ऐसा ही बोलते हैं.
मराठी तुम्ही अभ्यास करा, मग मी तोवर समोसे बनवणार आहे.
श्रीलंका श्रीलंका श्रीलंका
आमचं झालेलं आहे ट्रायपॉड खराब, चालू आहे रिपेअरिंग. अब ये ट्रायपॉड चांगलं झालं तर व्हिडिओ शूट होईल.
शेर जो कभी ना होना चाहिए.
ट्रायपॉड खराब बसेल का?
शर्मीला बच्चा पैदा हुआ है यार, क्या है ये भी
तर बघा ह्याची
माकड़ी हो,
बघा बघा, वा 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 वा, लांबून ना.
माकड़े हो.
ट्रायपॉड ॲक्च्युली खराब झालेला आहे, त्यांना बसवलेलं आहे मी रिपेअर करण्यासाठी. श्री आणि समर्थला मी बसवलेलं आहे अभ्यासासाठी आणि मी आता त्यांच्यासाठी काहीतरी स्नॅक्स बनवणार आहे. तर बसे बाहेरचे जे समोसे ते तर खूप टेस्टी असतात है ना, पण त्याच्यामध्ये हेल्थ इश्यू येत असतो. तेल कसं वापरतात, काय टाकतात, त्यामुळे मी घरी बनवणार आहे. मैदा घेतलेला आहे, मैद्यामध्ये थोडंसं तुम्ही जिरे आणि अजवाईन कुटून टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ जर टाकायचं असेल तर टाकताही हरकत नाही. आता त्याच्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला. मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे तेल आणि त्याला मस्तपैकी मिक्स करायचं आहे. आता हे जोपर्यंत आपलं जे पीठ आहे ना तो गोळा व्हायला पाहिजे. असं हातामध्ये आपण जर घेतलं ना मुठीमध्ये, तर असं जर त्याचे असे त्या पिठाला दाबून जर धरलं ना, मग त्यात पीठ गोळा व्हायला पाहिजे. एवढं त्याच्यामध्ये तेल टाकायला पाहिजे, जेणेकरून आपले जे समोसा आहे ना तो क्रिस्पी होतो.
तर हे मला वाटतं बरं, तेवढे मला स्पेशली येत नाही, म्हणजे चांगले तेवढे येत नाही, पण मी ट्राय केलेले आहे आणि हा चांगले झाले होते. पण रेस्टॉरंटसारखं हॉटेलमध्ये जसं आपण घेतो बाहेरचे समोसे तेवढे नव्हते झालेले सिरियसली सांगायला. पण हां, टेस्ट चांगली झाली होती आणि तेवढं चांगलं बी नव्हतं आणि तेवढं खराब बी नव्हतं, ओके ओके होतं, छान होता. मग म्हणलं की चला पीठ तिंबून घेतलेलं आहे मी आता, फक्त त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं पीठ आणि मस्तपैकी थोडंसं घट्ट मळून घ्यायचं. आता हे दुपारी लावलेलं होतं मी बटाटे आणि थोडेसे त्याच्यामध्ये मी हरभरे पण टाकलेलं आहे, म्हणजे थोडंसं टेस्ट चांगलं येईल. कोणी पनीर पण टाकतं त्याच्यामध्ये, पनीर टाकताय, इलायची हे काय म्हणतात त्याला, किशमिश, हां किशमिश पण टाकतात, पनीर पण टाकतात त्याच्यामध्ये, टेस्टी येते भाजी. थोडं काळा मसाला जर टाकलं ना किंवा एखादा मसाला तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकतात, अजून भाजी जी आहे टेस्टी होती. बटाट्याची भाजी टेस्टी असायला पाहिजे आणि जे समोसा आहे तो क्रिस्पी असायला पाहिजे, म्हणजे बस तर आपला समोसा एकदम भारी. आता याच्यामध्ये अद्रक आणि लसूण आणि मी जी कढीपत्ता आहे ना तो पण कुटून घेतलेला आहे. कसं मुलांच्या तोंडात येतं, तोंडात फेकून देतं, म्हणजे की कुटून टाकू आज, मग ते कुटून टाकलेलं आहे. कांदा टाकलेला आहे याच्यामध्ये, मी तेल टाकलं, जिरे मोहरी टाकलं, कांदा टाकलं आणि त्यामध्ये आपण जे आता अद्रक लसूण आणि जे कढीपत्ता आहे त्याचा पेस्ट मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये. मस्तपैकी थोडंसं खाली वर करून घ्यायचं. मग तेच थोडंसं वाटलं की तेल कमी आहे म्हणून मी अजून थोडं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, हरभरे टाकून घेतलं, मस्त थोडंसं त्याला भाजून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपलं लाल मिरची, मसाला, हळद, मग त्याच्यावरून नंतर मी बटाटे टाकून दिले आणि वरून थोडंसं मीठ टाकून दिलं. जसं आपण नॉर्मली आपली भाजी जी आपण करत असतो त्याच्यामध्ये फक्त थोडंसं मसाला वगैरे तुम्ही तुमच्या घरी जे मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, बिर्याणी मसाला आहे.
थोडीशी भाजी टेस्ट करून बघूया, कारण की आणि ट्रायपॉड खराब झाले म्हणून मला असं स्टँड करून शूट करावं लागत आहे. ट्रायपॉड ॲक्च्युली थोडं वरचं लाईट जे आहे ते जे स्टँड आहे तो खराब झालेला आहे. तर आता भाजी कशी झाली आहे ते थोडंसं तिखट मीठ टेस्ट करूया, म्हणजे त्याच्याने कसं होईल, कारण भाजी चांगली असेल ना तरच समोसा चांगला लागतो. तर ह्याच्यामधलं तिखट मीठ चेक करू आपण, चांगलं लागतंय. थोडं अजून व्यवस्थित मिक्स करून घ्यावं लागणार. भाजी एकदम भारी झाली आहे. आपण स्पेशल बनवतो ना त्याच्यामध्ये काळा मसाला फक्त आपल्याला थोडासा जास्त टाकायचा आहे आणि ह्याच्यामध्ये मी तेच केलेलं आहे. फक्त आता ह्याला ना थोडं मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला भिजलेलं आहे, आपण पीठ टिमून ठेवलेलं आहे, पीठ भिजलेलं आहे आणि पीठच मिळून घ्यायचं आधी. कुकर मी दुपारीच लावून ठेवलेला होता, म्हणजे संध्याकाळी मग कुकर थंड होईपर्यंत थांबावं लागेल आलू वगैरे, त्याच्यामुळे कुकर दुपारीच लावला होता. आता फक्त फोडणी दिलेली आहे. आता पीठ ते तिंबलेलं आहे. आता मी पटकन लाट्या बनवते, भरते आणि त्यानंतर आपण त्याला तळूया. तर भाजी तर एकदम भारी झालेली आहे. चला मग कसं आपण समोसे बनवणार आहे ते बघूया. चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
पोरांची एकदा म्हणजे त्या दिवशी सुट्टी असते ना, मग डोकं खराब करून टाकतात. खायला बनवून नुसतं खायला म्हणतात. अरे बापरे, किती खायला द्या, एकतर खायला द्या नाहीतर बाहेर घेऊन जावं, दोनच ऑप्शन असतात. आता बाहेर घेऊन जाणं तर मला शक्य होत नाही आणि मला बाहेर जाणं जास्त आवडत पण नाही. म्हणलं की खायलाच काहीतरी बनवून देऊ म्हणजे हे शांत असतील. नाहीतर सुट्टी असली की एकतर बाहेर घेऊन जा नाहीतर खायला, काही ना काही. म्हणजे सुट्टीसाठी बी त्यांना म्हणजे स्पेशल फील व्हायला पाहिजे की आपण आज काहीतरी वेगळं केलं असं. अरे बापरे, मुलांना काय करावं यांचं काय कळत नाही. तर आता मी समोश्यासाठी जे मी माझं पीठ आहे तो पण भिजला गेलेला आहे. आता मी लाट्या बनवून घेते त्याचे आणि त्याला मधातून आपल्याला कट करायचं आहे. मधातून आता थोडंसं जोर लावावं लागणार, कारण ज्या दिवशी समोसे बनवले होते ना, मला माहिती आहे माझे हात दुखू राहिले होते, कारण तो मैदा असतो ना, मैदा कसं लाट्या बनवायला त्याला तिमायला पण जोर असतो आणि लाटताना पण त्याला जोर लावावा लागतो. आता मधातून कट केलेला आहे आणि जसं तुम्ही बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये, थोडंसं पाणी लावून घ्यायचं तिकडे, जेणेकरून तो पूर्ण बंद होऊन जाईल. नाहीतर जेव्हा आपण तळत असतो ना, मग ते भाजी सगळी बाहेर येऊन जायचं असं चान्स असतो. म्हणून व्यवस्थित पाणी लावून खूप छान असं त्याला बंद करून घ्यायचं आहे, पॅक करून घ्यायचं आहे त्याला. आणि त्या त्रिकोणमध्ये जसा बनवलेला आहे त्रिकोण, त्या त्रिकोणमध्ये आपल्याला आता भाजी टाकायची आहे आणि मस्तपैकी त्याला परत रोल करून टाकायचा आहे. आणि आता तर तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. फक्त एवढंच असतं की दोन चार थोडंसं बनवायला वेळ लागतो आणि त्याला तळायलासुद्धा वेळ लागून जातो. आता तेल आहे ते व्यवस्थित छानपैकी गरम करून घ्या त्याला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये समोसे टाकून तुम्ही तळा. आता मी दोन दोन बनवत होते आणि कढई मी ॲक्च्युली छोटीच घेतली होती, कारण तेल जास्त लागतं ना, डीप फ्राय करावं लागतं, तेल जास्त लागणार आहे. पूर्ण समोसा त्यामध्ये म्हणजे भिजून जायला पाहिजे, असं दिसून यायला पाहिजे. मग त्यासाठी मी छोटी कढईमध्ये घेतलं होतं आणि मस्त एक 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 समोसा मी त्याच्यामध्ये तळत होते. म्हणजे इकडे माझे लाट्या पण होत होते, समोसे पण ब बनवत होते आणि मी तिकडं तळणं पण माझं चालू होता. तर अशी समोसा माझी तयार झाली आहे. कधी तुम्ही पण फन करा, हा दिवस जातो आपलं बनवण्यामध्ये, पण घरामध्ये बनवून खायची आणि खाऊ घालायची ती मजाच वेगळी असते, आहे ना. आणि तुम्हाला जर असं हौस असते एकेकांना, एकेकांना बनवायची हौस असते असते एकेकांना खाऊ घालायची हौस असते, एकेकाला जस्ट असं टाईमपास करायची हौस असते, डिपेंड करतं. आता ही मिरची किती तडफड तडफड चढत आहे ना, तर म्हणलं की दोन तीन मिरची जी आहे गॅस बंद केला आणि तळून दिलं त्यांना मिरची खाण्यासाठी. तर अशी समोसेची पार्टी आहे, आम्ही तर केली पार्टी, तुम्ही पण करा. तेवढं म्हणजे तेवढं क्रिस्पीपणा नाही आलेला आहे, पण हां ठीक आहे.